लता मॅडम आहे, सोनाली आहे, आरती आहे आणि आपली लक्ष्मीताई आहे आणि आमचे हे सन्माननीय श्री पुढे या ना, पुढे बाळा माझ्या पुढे या, आपल्या व्हॉट्सअपच्या मुवमेंटला येऊ द्या. आणि हे आमचे श्रीराम सर आहेत. आज अतिशय चांगलं तुका म्हणे सत्य कर्मा भावे सहाय्य घातलिया भय नरका जाणे, हे वाक्य इतकं मला सातत्यानं, म्हणजे सत्य कर्म जिथं असेल त्याला भगवंताचाही पाठबळ असतो आणि जो सतत भिवून वागत त्याच्या मागं म्हसोबा लागत. हा, भिवून वागत त्या मागं म्हसोबा लागत. सतत नाही भ्यायचं, आपलं करत राहायचं, प्रामाणिक राहायचं. ते पण कर्मचारी आहेत, त्यांना पण शेवटी कामाचा व्याप आहे. उद्या तुम्हाला समजा वर्गासाठी कुठे पाठवा, मग तुम्ही काय त्याला काय फाडून काढणार का? नाही, तुम्ही फक्त तुमच्यापर्यंत प्रयत्न करणार. त्यांचा वर्ग किती चांगला आहे हे नाही तुम्ही बघणार, माझ्याकडून मी किती चांगलं करणार. तसंच आहे. अतिशय चांगलं वातावरणामध्ये चांगला शेरा मिळाला आहे लॉगबुकमध्ये पण, म्हणजे शिक्षक हजेरीमध्ये पण आणि आपल्या शेरेबुकामध्ये पण. पण एक महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की बालवाडी आहे हे शास्त्रीनगर शाळेचं फार मोठं फलित आहे. कारण एकदा बालवाडी आली की पुढचे 5 वर्ष निश्चित शाळा असते. बालवाडी एक वर्ग आला की तो पाचवीपर्यंत टिकतो. म्हणजे मला अतिशय आनंद वाटतो की माझी 2030 पर्यंत जर मला भगवंताने आयुष्य दिलं तर 30 पर्यंत माझी सेवा सुखरूप होईल. कारण आता जी सिनियर KG school आहे ती चौथीपर्यंत यायला 5 वर्ष लागतील, 2030 माझा होईल. तर आज शालेय वार्षिक शैक्षणिक तपासणी बालवाडी आणि लो प्रा मराठी शाळेत झाली. काही कारणास्तव पहिली ते चौथी एकत्र वर्ग होते. मी सरांना सांगितलं की सर 2 वर्ग करू का, म्हणजे नाही म्हणजे अजून काय हरकत नाही, काय हरकत नाही, ठीक आहे. मग त्यांनी त्या पद्धतीने खेळीमेळीच्या अंदाने यांचा मला खूप धन्यवाद वाटतं. आपल्या वर्गामध्ये असलेला स्मार्ट TV, या स्मार्ट TVच्या माध्यमातून ताबडतोब त्यांनी स्क्रीन उघडली. पहिलीची गणितं, दुसरीची गणितं, तिसरीची गणितं, चौथीची गणितं, गणित क्रिया करायला सांगितल्या. त्यानंतर मग सरांनी सांगितलं मग आता दुसरे विषय घ्या. मग ह्या राम सरांनी अतिशय कुशलपणे, सचोटीने, सफाईने तो TV handle केला आणि त्यांना जे अपेक्षित पाहिजे ते बोलले मला मुलांना स्टोरीचं चित्र म्हणजे चित्र वर्णन करायचं आहे. मला मुलांना तुम्ही चित्र दाखवा आणि मला त्या चित्राचं वर्णन दाखवा. मग मुलांनी सांगितलं हे चित्र, हे झाड दिसतंय, तो मुलगा नदीच्या इथे खेळतोय, ती मुलगा वाचन करते, असं चित्रावरनं बोलायला. तर अशा पद्धतीने यांचं खूप चांगलं सहकार्य मिळालं आणि ते पण बोलले हे पुढचे 5 वर्ष मला खूप चांगला सुरक्षित सहवास आहे. आमच्या सर्वांना धन्यवाद. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे माझा फोन जो हरवला होता मागच्या 1.5 महिन्यात तो मिळाला आत्ताच. हा आजचा चांगला दिवस म्हणजे शैक्षणिक तपासणी चांगली झाली, चांगल्या प्रकारे आपल्या कामाचं नियोजन म्हणजे ते काय, आणि यांना बालवाडीला सूचना पण दिल्या. कारण त्यांचं ना जिथं इथं बालवाडी आहे ना तिथं फार बारीक लक्ष असतं, कारण बालवाडी चांगली तर पुढची शाळा चांगली. पहिल्याच पायरीत जर समजा माती कच्ची लागली तर मग ते मडकं तेवढं नाही टिकणार. त्यामुळे त्यांना म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक त्यांना तुम्हाला बोलवलं असं. फक्त त्या आता ते सकाळी ट्युशन करून आल्यामुळे त्यांचा वर्ग नाही पाहिला, पण ठीक हरकत नाही, पण मी पण त्यांना बोललो.
आले होते का? आपण एवढं नाही.
जास्त नाही.
हा, कारण मी त्यांना तो बोललो की आमची आरती ताई आहे ना, एक महिना रजेवर होती, काही त्यांच्या आरोग्याची अडचण असल्यामुळं. पण बोलायला लता आमच्या, मग ते पहिलं तुमच्या वर्गात गेलं. असं ठीक आहे, हरकत नाही. त्यांना पण माहिती आहे शाळा प्रमुख आहे ना, त्यांना सगळ्या गोष्टी. आज आपल्याकडे वर्ग पहिले, उद्या मला कुठंतरी पाठवतात. गेल्या दोन वेळा तुम्ही संत काका, सॉरी, संत काकाला एकदा गेलेलो, एकदा धारावी TCला गेलो. पण आता त्यांनी विचार काय केला की जेवढे जेवढे मुख्याध्यापक आहेत ते आता BO होणार आहे, हे बीट ऑफिसर होणार आहे. आणि ऑलरेडी बीट ऑफिसर आता आपल्याकडे आहे आकांक्षा गोसावी, पण ते आता मेडिकल रजेवर आहेत, मोठ्या मोठ्या रजेवर, म्हणून त्यांनी भांगरेला पाठवलं. सगळ्या त्यांनी थोड्या थोड्या गोष्टी पाहिल्या, पण प्रामुख्याने वर्गाचं लेखन चांगलं केलंय. हे प्रत्येक वर्गाचा हा शेरा आहे, हा शेरा अतिशय छान आहे, टक्केवारीमध्ये लिहिलेला आहे. जसं तुम्हाला सांगितलं सर, भरा तुम्ही. तर एकंदरीत तुमचे धन्यवाद. 2 मिनिटं तुम्हाला दिली. हा, आणि तुम्हाला चहा पाजायचा आहे पुन्हा एकदा, कारण मला जो फोन मिळाला ना त्याचा तुमचं तोंड गोड करायचं आहे. तर अर्धा पोत साखर चालेल.
नंतर नंतर.
आता पाणी आले.
पाणी मुलांना क्लासला पण पाठवायचं आहे.
बरं, सर्वांनी ह्यांचा टाळ्या वाजून जरा धन्यवाद करा. आणि सरांनी स्पष्ट सांगितलं, त्यात पण लिहिलंय, ह्याच्यात लिहिलंय बालवाडीला स्वतंत्र बिना बैठकीचे वर्ग पाहिजे. बोले हो, आता तो जो वर्ग तयार होईल ना, कारण मला हे चारही वर्ग 9वी 10वीचे आहेत सकाळचे, त्यामुळे मुलं एक वर्ग असा होईल तो बालवाडीला सकाळी एक आणि दुपारी एक. तर सकाळी हिने नंबर लावलाय, तर मला वाटतं ती जाईल सकाळी.
नाही नाही सर, लहान बाळ आहे आणि त्यांची शाळा पण आहे.
मग मला लता मॅडम भेटायला कधी येणार?
नाही, दुपारी आहे ना आम्ही.
हा, मग तुम्ही येणार आणि जाणार.
नाही, एक दीड दीड वाजेपर्यंत आम्ही असं
सर, दुपारी आले की तुम्ही 4-5 वाजेपर्यंत थांबून घेऊ शकताय.
मग त्यांचं पाणी
5 वाजता येतं.
माझा मेन प्रॉब्लेम आहे ना, माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मला सकाळची
चालतंय चालतंय. बरं, खूप धन्यवाद तुमच्या चौघांना सहकार्य, धन्यवाद. पण आता खऱ्या अर्थानं माझं आता जाणं का गरजेचं आहे, कारण
आमची बालवाडी ती मिळू शकेल ना आम्हाला, कारण ते दुपारचे शिक्षक म्हणतात की आम्ही सकाळचे.
सकाळचे.
हे
दुपारी आपण आहे.
तर आम्हाला प्रयत्न करा.
कोण घेणार आहे? मला विचारल्याशिवाय कोण घेणार आहे? काहीतरीच काय हा?
हा, कारण नाही, प्रयत्न करा आणि आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला चहा पाजू.
अरे प्रयत्न कसले? नाही नाही, चला बाय.